आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे, काय सांगा?
सर्वप्रथम जय शिवराय. आम्ही शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव यांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी साहेब यांना हे जे निवेदन दिलेलं आहे, हे आपल्या जिल्ह्यामध्ये तेरणा नदी आणि मांजरा नदी अशा दोन नद्या आहेत. त्या नद्याच्या प्रवाहामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची शेतीच वाहून गेली आहे. पिकाचं तर नुकसान झालेलंच आहे. बरेच गावं पाण्याच्या पुरामध्ये एकदम वेढा दिलेला आहे पाण्यानं. अशा कंडिशनमध्ये शासन हातावर हात ठेवून निवांत बसलेलं आहे आणि फक्त फॉर्मॅलिटी करत आहेत की आम्ही शेतावर चाललो आहे, बांधावर चाललो आहे. प्रत्यक्षात मदतीची कुठलीही एक काडी त्यांनी आतापर्यंत आपल्या जिल्ह्यातील कुठल्याही एखाद्या शेतकऱ्याला, बाधित शेतकऱ्याला दिलेली नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की पंचनामे वगैरे हे फॉर्मॅलिटी आहेत की होत राहतील, करत राहा. अगोदर सरसकट सर्व शेतकऱ्याला जे बाधित आहेत आणि 100% ज्यांचे घरं गेले, जनावरं गेले, शेळ्या गेल्या, अक्षरशः त्यांचा संसार पूर्ण वाहून गेला, त्यांना कपडे सुद्धा शिल्लक राहिले नाहीत. अशा लोकांना तातडीने मदतीची गरज असताना हे फक्त फोटो आणि फोटो सेशन अशा आविर्भावामध्ये आणि आम्ही खूप काही करतो अशा आविर्भावामध्ये फिरताना दिसत आहे. तर ह्या अशा फिरण्याचा आम्ही निषेध करतो आणि आमची प्रकर्षानं एकच मागणी आहे की फक्त शेतकरी कुटुंब जगले पाहिजेत आणि सध्या हातातोंडाशी आलेले सोयाबीनचं जे पीक आहे ते पूर्ण नाश झालेलं आहे, नष्ट झालेलं आहे. त्यांच्या त्या अगोदरच्या अडचणी लक्षात घेऊन तात्काळ त्यांना येणाऱ्या 4 दिवसात मदत त्यांनी त्यांच्या अकाउंटवर जमा करावी, ही आमची प्रामुख्याने खास मागणी आहे आणि शासनाला विनंती आहे की हे तुम्ही लवकरात लवकर मदत गोरगरिबांना आणि बाधित शेतकऱ्यांना दिली पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सव आपल्या इथं सुरू आहे, पण मराठवाडा असेल, धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, इतर सर्व ओल्या दुष्काळात त्रस्त झालेले आहेत आणि धाराशिवचे कलेक्टर तुळजाभवानी मंदिर तुळजापूर येथे झालेल्या कार्यक्रमात नृत्य करत आहेत. ही निंदनीय बाब आहे. कलेक्टर साहेबांनी सुरुवातीला ओला दुष्काळ जिल्ह्याचा प्रथम नागरिक म्हणून जाहीर करायला पाहिजे. इथं मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले, सगळ्यांचे दौरे सुरू आहेत, पण गरीब शेतकऱ्याला आश्वासनांचा नुसता थापा दिल्या जातात. इथं प्रत्यक्षात सर्वसामान्य शेतकऱ्याला आधाराची गरज आहे. याबाबत आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून सर्व शेतकरी बांधवांना आर्थिक मदत करावी, हे नम्र विनंती.